जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 26 मार्च इसवी सन 1667. छत्रपती शिवाजी महाराज श्रीनृप शालिवाहन शके 1589 प्लवंग नाम संवत्सर चैत्र शुद्ध पौर्णिमा रोजी सिंधुदुर्गावर पोहोचले. याचवेळी हिरोजींनी या रयतेच्या राजाचे चरणकमल चुनखडी व जस्त मिश्रणावर मुद्रित करून सिंधुदुर्ग किल्ल्यावर इतिहासाचे एक सोनेरी पान साकारले होते. 3 वर्षे सुरू असलेले काम शिवरायांनी पाहिल्यानंतर सिंधुदुर्ग कृतकृत्य झाला होता. सिंधुदुर्गाच्या उभारणीत मोलाचे योगदान देणाऱ्या हिरोजींनी महाराजांकडे एक इच्छा मागितली. ते म्हणाले, महाराज, या किल्ल्यावर तुम्ही सदैव असावे असे आम्हाला वाटते. आमची एकच इच्छा आहे, तुमचे चरणकमल आमच्या नेहमी दृष्टीस पडावेत. छत्रपती हिरोजींकडे बघतच राहिले. महाराजांनी होकार देताच चुनखडी आणि जस्ताचे मिश्रण असलेले तबक हिरोजींनी मागवले. 2 तबके पुढे आणण्यात आली आणि हिरोजींनी महाराजांना आपले एक पाऊल या तबकात ठेवण्यास सांगितले. महाराजांनी आपला डावा पाय तबकात ठेवला तर दुसऱ्या तबकात आपला उजवा हात. स्वतः राजांनी, दुसऱ्या कुणीही नव्हे, चुन्यामध्ये उठवले आपल्या हाताच्या पंजांचे आणि पावलांचे ठसे. हिरोजींचा चेहरा प्रचंड उजळला. त्यांना कधी नव्हे तो आनंद झाला होता. तुतारी निनादली, तोफांचे बार उडाले. पुन्हा चौघडा वाजू लागला. 26 मार्च इसवी सन 1667. औरंगजेब बादशहाने मिर्झा राजा जयसिंग यांची दक्षिणेची सुभेदारी काढून घेतली आणि शहजादा मुअज्जमला दक्षिणेचा नवीन सुभेदार नेमले. 26 मार्च इसवी सन 1681. औरंगजेबाने मुसलमानी प्रजेवरही कर लावला. पैशांच्या टंचाईमुळे त्याने मुसलमानी जनतेवर 2.5% नजर लावून खजिनावाढीकडे जातीने लक्ष दिले. याआधीच बिगर मुसलमानी प्रजेवर 3.5% कर लावला होता. 26 मार्च इसवी सन 1737. चिमाजी अप्पांनी साष्टी जिंकले. 26 मार्च इसवी सन 1755.
तुळाजीने 1754 मध्ये इंग्रजांची अनेक जहाजे पकडली, काही जाळली. तुळाजीने आपल्या आरमारात अनेक नवीन जहाजे बांधविली व त्यावर पगारी युरोपीय कामगार नेमले. यामुळे पश्चिम किनाऱ्यावर तो जणू अनभिषिक्त राजाच समजला जाऊ लागला. आंग्रे यांच्याशी मराठ्यांचे संबंध बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवेच्या कारकिर्दीत बिनसले. हे तंटे कमी करण्याऐवजी पेशव्यांनी ते वाढवले असा शाहूंचा स्पष्ट आरोप होता. पेशव्यांचे इंग्रज आणि पोर्तुगीज या पाश्चिमात्य सत्तांशी मैत्रीचे संबंध होते. इसवी सन 1756 मध्ये तुळाजी आंग्रेंच्या विरुद्ध पेशवे आणि इंग्रजांनी संयुक्त आघाडी उघडली. पेशव्यांनी जमिनीवरून व इंग्रजांनी पाण्यावरून हल्ला केला. त्याचा फायदा घेऊन आंग्रे बंधूंचा मिळेल तितका प्रदेश जिंकण्याचा सपाटा पेशव्यांनी लावला. तुळाजीने घाबरून नानासाहेब पेशव्यांना पत्र लिहून उभय पक्षांचा घरोबा पूर्वीपासून चालत आहे, त्याची अभिवृद्धी व्हावी असे कळवले. तथापि पेशव्याने 26 मार्च 1755 रोजी तुळाजीविरोधी संयुक्त मोहिमेस प्रारंभ केला. अखेर तुळाजीचा पराभव होऊन विजयदुर्ग फेब्रुवारी 1756ला इंग्रजांच्या हाती पडला. 26 मार्च इसवी सन 1774 बारभाई कारस्थान, कासेगावची लढाई. उत्तर पेशवाईत रघुनाथरावाने अन्यायाने पेशवेपद मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न अयशस्वी करणाऱ्या मराठी सेनानी व मुत्सद्दी यांचा संघ. नारायणरावाच्या वधानंतर पेशवाई मिळवण्यासाठी रघुनाथरावाने केलेल्या कारवायांना प्रतिबंध करण्यासाठी प्रामुख्याने हा स्थापन झाला. बारभाई म्हणजे 12 माणसांचे मंडळ असे नसून काही एका हेतूने एकत्र जमलेला समूह होता. बारभाई मंडळ स्थापन झाले तेव्हा त्यात सखाराम बापू, भगवंत बोकील, बाळाजी जनार्दन उर्फ नाना फडणीस, त्र्यंबकराव पेठे, हरिपंत फडके, मालोजी घोरपडे, महादजी शिंदे, तुकोजी होळकर ही प्रमुख मंडळी होती. रघुनाथरावाला पदच्युत करून नारायणरावाची गरोदर पत्नी गंगाबाई हिच्या नावाने कारभार करावा, तिला मुलगा झाला तर त्यास, नाही तर दत्तक घेऊन त्याच्या नावाने कारभार करावा असे सुरुवातीस असे सुरुवातीस कारस्थान ठरले. यालाच बारभाई कारस्थान म्हणतात. सखाराम बापू व नाना फडणीस हे कारभारी आणि त्रिंबकराव पेठे यांच्याकडे फौजेची अखत्यारी ठेवावी असे ठरले. पार्वतीबाई आणि गंगाबाई यांना मारण्याचा कट उघडकीस येताच सखाराम बापू, नाना फडणीस, हरिपंत फडके यांनी गंगाबाईला पुण्याहून 17 जानेवारी 1774 रोजी पुरंदरच्या किल्ल्यावर नेले आणि तिच्या नावाने कारभार सुरू केला. त्यामुळे रघुनाथराव व बारभाई संघ असा उघड सामना सुरू झाला. यातूनच 26 मार्च 1774 रोजी कासेगावची लढाई झाली. यात त्रिंबकराव पेठे मरण पावले आणि रघुनाथरावाला बऱ्हाणपूरकडे जाण्यास संधी मिळाली.